तर आजच्या कथेचं नाव आहे एक साधं वचन. गावात एक छोटेसे घर होतं, जिथे एक वृद्ध जोडपं राहत होतं, राम आणि सावित्री. राम शेती करत होता, पण त्याच्या वयामुळे त्याला फा काम कमी करावं लागत होतं. सावित्री घरकाम करत होती आणि दोघेही साधं आणि शांत आयुष्य जगत होते. त्यानंतर एक दिवस सावित्रीची तब्येत खूप खालावली. तिला घशात खूप जडपण येत होतं आणि राम तिच्या काळजीत पडला. त्यांनी तिला जवळच्या रुग्णालयात नेलं, पण डॉक्टरांनी सांगितलं की तिच्या रोगावर उपचार फार महाग आहेत आणि त्या परिस्थितीत, त्याच्या आधीच बेताच्या परिस्थितीत अशा उपचारांचा खर्च करणं शक्य नव्हते. पण रामने ठरवलं की तो सावित्रीच्या उपचारांसाठी आपली काही जमीन विकेल. त्याच्या शेतात काम करणाऱ्या कष्टाची कमाई सावित्रीसाठी खर्च करण्याचा त्याने निश्चय केला. तो तिच्यासाठी पैसे गोळा करत राहिला. एक दिवस गावातल्या एका तरुण शेतकऱ्याला रामाच्या कष्टाची गोष्ट समजली. तो त्यांच्याकडे गेला आणि म्हणाला, आजीबाईची तब्येत बरी होईल. तुम्ही खूप कष्ट करत आहात. मी तुमची सर्व मदत करू इच्छितो. कदाचित मी तुमचं शेत विकत घेऊन त्यावर काही चांगलं करू शकेन. त्यापासून मला लागणारी किमतीची औषधं विकत घेता येतील.
राम गप्प राहिला आणि हळूच उत्तर दिलं, सावित्री आणि माझ्या जीवनाचा आधार आहे. तिच्या प्रेमामुळेच मी इथे उभा आहे. मी तिला काहीही देण्याची तयारी ठेवली आहे, कारण तिच्या हसऱ्या चेहऱ्यावरचं मी माझं जीवन पाहिलं आहे. तरुण शेतकऱ्याने त्याच ठरवलेलं बदललं आणि त्याने रामला मदत करण्याचं वचन दिलं. त्या मदतीने सावित्री उपचार घेत होती आणि तिचं जीवन पुन्हा उजळून आलं. राम आणि सावित्री यांच्या जीवनात एक नवीन आशा निर्माण झाली होती. तर बघा, हेच खरं कधी कधी साध्या आणि शंभर पैशावरही हृदयाचं वचन एक मोठा चमत्कार घडवू शकतं. धन्यवाद.